आपण जे इथे आता आहोत ना, हे भिवंडापैकी Bondarpada आहे, हे गाव आहे. आणि इथे परंपरा अशी आहे की जे जेणे गेले अनेक वर्ष इथे कुठलेही शासकीय इमारत नसताना काही हे दरेखोरीत असणारा भाग इकडे दुर्लक्ष पर प्रत्येक येणारे नागरिक असतात, आपले बाहेरून येतात, ते अनेक कोणी पण आले ते विचारत होते का इकडं परंपरा काय चालते. मग हा आपला दरेखोरीचा भाग असल्यामुळे जेव्हापासून पकडलं तर अठरा एकोणीस किलोमीटर पडतं, कारण की इथे जे देवधर्माला मानणारे लोक जास्त आहेत. म्हणून इथून जे लोक गाड्या करून नाशिक जिल्ह्यात Vani गड आहे तिथे जात होते. मग आम्ही सरांनी आम्हाला विचारलं की इथे तुम्हाला कोणचं हे मंदिरात दे मूर्ती हे करायची आहे. मग आम्ही सगळे गावकऱ्यांनी ठरवले की आपला जो जाणारा खर्च आहे तो कमी खर्च होण्यासाठी आम्हाला मग ते Saptashrungi मातेचं इथं मंदिर हे केलं आणि तिची मूर्ती बसवली. सकाळची आरती असते सात वाज सात सात वाजेला आणि संध्याकाळची पण आरती सात वाजेलाच होते. दोन टाईम आरती होते आणि पर प्रसाद आणि मंगळवार असतो ना ते दिवस इथं जागरण असतं, म्हणजे रात्रभर किंवा बारा वाजेपर्यंत तरी पण असतंच कार्यक्रम.
गावात फिरत असताना एक मोठी अडचण भासली की तालुक्याचा विचार करता प्रत्येक गावामध्ये, पाड्यामध्ये समाज मंदिर वगैरे असे शासनाच्या माध्यमातून, काही संस्थेच्या माध्यमातून बांधलेले आहेत. परंतु आमच्या पाड्यामध्ये एखादा मोठा कार्यक्रम घ्यायचा झाला, कार्यक्रमच नाही तर गावातला सगळ्यात महत्त्वाचा दर मंगळवार जो बोळवतीचा कार्यक्रम असतो तो सगळ्या गावाचा आणि तो धार्मिकतेचा विषय आहे. तो मंगळवाराला एवढं महत्त्व असतं की तो मंगळवार बोळवल्याशिवाय लोक काम कामाला सुरुवात करत नाही. तर असे जे गावा पातळीवरचे जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम घेण्यास घेण्यासाठी सुद्धा इथं जागा नव्हती. आपण सगळेजण धार्मिक असल्यामुळं Vani जी वणीची Saptashrungi माता आहे त्याच्याशी खूप ह्या समाजाचं नातं असल्यामुळं हे लोक तिकडे जात होते आणि ते मी डोळ्यांनी बघत होतो. त्यांचा आर्थिक, शारीरिक असा खूप त्यांना स खर्च सहन करावा लागत होता. आणि मग ती संकल्पना पुढे आली का आपण इथं मंदिर बांधावं अशी सेवाभारतीने परवानगी दिली, तेव्हा खूप आनंद झाला. जसं जसं गावकऱ्यांशी बैठका घेत गेलो आणि एवढा गावकऱ्यांची एवढी तळमळ बघून मला असं एक आत्मविश्वास आला का सहज हे काम श्रमदानाने हे शक्य आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हे आज भव्य दिव्य मंदिर उभं झालेलं आहे. खरी ह्या मंदिराच्या माध्यमातून एक जाणवलं का श्रमदानातून पण हा समाज उभा राहू शकतो. हा असं फुकट शासनाकडून मोफत योजना घेऊन आणि त्याच्यावरच हा समाज तरेल असं काही मला वाटत नाही.
काही वर्षापूर्वी मी ज्यावेळेस या ठिकाणी आलो होतो त्यावेळेस या गावाची जी परिस्थिती होती ती थोडीशी म्हणजे इतर गावाप्रमाणे थोडीशी नाजूक होती. आणि त्यावेळेस आम्ही या ठिकाणी माझे मित्र आहेत त्यांच्याबरोबर सल्लामसलत केल्यानंतर कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला इथे काही काही काम करता येईल का आणि ह्या विचारातून या ठिकाणी ह्या मंदिराची स्थापना झालेली आहे. आणि मंदिराची स्थापना झाल्यानंतर या ठिकाणी आत्ता ह्या एक दीड वर्षामध्येच आमूलाग्र असा बदल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. जर आपण जर विचार केला तर हे जे Bondarpada गाव आहे हे Bondarpada गावसुद्धा जसे Saptashrungi मातेचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी जशा पद्धतीचे सर्व डोंगर वगैरे आहेत किंवा प्रेक्षणीय स्थळं आहेत त्याच पद्धतीची प्रेक्षणीय स्थळं या ठिकाणी सुद्धा आहेत. आपण जर आपल्या पाठीमागे बघितलं मंदिराच्या पाठीमागे तर नाग्या डोंगर नावाचा डोंगर या ठिकाणी आहे. खाली जर आपण या समोरच एक दोनशे तीनशे फूट जर आपण पुढे चालत गेलो तर त्या ठिकाणी सुंदर अशी नदी आहे आणि त्या नदीच्याच ठिकाणी मोठा असा कडा आहे. तर भविष्यामध्ये या Bondarpada गावामध्ये एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून या ठिकाणी हे दोन तीन जी ठिकाणं आहेत ती प्रेक्षणीय स्थळ म्हणून या ठिकाणी उदयास येऊ शकतात. आणि या स्थानिक पातळीवरची जी नदी आहे त्या नदीवरची जी मासेमारी आहे ती मासेमारीला सुद्धा या ठिकाणी चालना मिळू शकतो.
काही वावर वांगणीपासून पण नवसवाले इथं जायचे, म्हणजे त्याला तर अजून दोन हजार अति वा भाडा वाढायचा. मग त्या लोकांना इथं सोयीस्कर होईल, आपल्या लोकांना पुढं जायला लागणार नाही, इथं सोयीस्कर होईल. ह्या कारणानिमित्ताने आम्ही Saptashrungi मातेची इथं स्थापना केली. तरी पण सगळी गावकरी जागरण गोंधळ वगैरे सगळं केल्याशिवाय आमचं खळेवरलं मळणी चोळणी होत नाही. असे धार्मिक लोक आहेत. आजोबा पिंजोबापासून ही सगळी परंपरा चालत राहिली, म्हणून आम्ही त्या गोष्टी करतो. मग नंतरच मळणी चोळणीला कंचे शेताला हात लावतो. सगळे मिळून आम्ही इथंच आता ती कार्य करतो. तर गाव Saptashrungi माता बसलेले म्हणून गावात खूप बदल दिसून आला आहे.
देवीसाठी फार मी देवाची सेवा करत होतो. त्याच्यामुळं काय देवाला जागा आधी देव पण मी कुठेही बांधन पण देवाची सेवा करतो. पाच वाजता काडीबत्ती देवाची मी सेवा चाकरी करतो. मंगळवारी दर दिवस हार वेणी तेल पातळ पण चढवतो मीच, उपास पण धरतो मीच. ओढाच मन बास आपल्याला पण देवासाठी घर आपले मोडून बाजूला बांधू, पण देवाचा शेवटी भक्त आहे तर बरोबर पुढाव नाही वाटत बांधायला, त्याच्यामुळं आम्ही वरती जागा सोकरली.
तर आपण पाहिलं की ज्याप्रमाणे या ताईंनी मंदिरासाठी स्वतःचं घर देवीला दान करून, म्हणजेच की स्वतःचं घर बाजूला सारून जे मंदिराच्या समोरच्या बाजूला येत होतं ते बाजूच्या बाजूला सारून त्यांनी एका छोट्याशा झोपडीमध्ये आपला आता पूर्ण संसार बसवलेला आहे. तर असे हे गावकरी की ज्यांनी आपलं सर्वस्व देवीसाठी समर्पण केलेलं आहे. तर अशा ह्या गावकऱ्यांच्याच भावनेतून त्यांच्या पुढाकाराने हे मंदिर आज Javhar तालुक्यामध्ये आपण उभारलेलं पाहतोय. तर या मंदिरालाही आपण नक्की भेट द्यावी. पाहण्यासारखं मंदिर आहे, परिसरही खूप अत्यंत छान आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महा एम टी बीला म्हणजे महा एम टी बीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.